तू इथं माझ्याच घरात येऊन बसली काय? आ? औ आणि म्हणते घर सोडून गेली.
तुमच्या घरात आहे का?
आ?
तुमच्या घरात आहे?
कोणाच्या?
आ?
माझ्याच माझ्या घरात राहिली, कुठं गेली घर सोडून तू? जायचं होतं ना घर सोडून जायचं तर हालायचं होतं, इथं काय येऊन बसली?
तुम्हाला काय बोलली का मी?
आ?
बोलली का काय? काय म्हणले का तुम्हाला?
पोरांना सकाळी सांगितले चार भांडे ती दोन घ्या, पोरांनी चकाचक भांडी धुतली तेव्हाच ध्यानात आलं.
हा.
तेव्हाच भांडी घासली ती, कारण पोरांना भांडीच धुया येत नाही.
पोरांना काय पण काम लावा घे, भांडी घासाय कुठं काय?
हा?
तुम्हाला काय होतं? तुमचा हात नाही इथं काय गेले काय कुठं हात?
हो. पोरांना तो काय सांगितलंय माझ्यावर ध्यान ठेवायला. कुठं बाहेर गेले पोरं माझ्या मागत पळतेली. हम्म? सारखा दादा तर असतो नाही, वांक्या तर असतोय. काय तो नेमकं माझं काय लावलंय? हम्म?
काय लावलंय?
पोरं काय राखाय सोडले ते का माझ्या माग?
रिकामा सोडू द्या तुम्हाला.
हा?
रिकामा.
अरे काम सोडू दे का म्हणजे?
माझं एक ध्यान नाही ध्यान नाही, पोरांचं तर राहून दे.
तू मग इथं थांबलीच कशाला माझ्या घरात?
तुमचं कुठं आहे?
माझ्या पाच घर आहे.
ही माझ्या सासऱ्याचं घर आहे.
कोण म्हणतो तुझ्या सासऱ्याला?
मी म्हणते.
हा?
मी बाहेर जावा निघून शिव.
हम्म? बाहेर जावं म्हणजे?
तिथं आल्या तिथं तसलं, आता हिथं वैतागून इथं बसली या राहिली या तर हिथं असलं.
हम्म. हम्म. इथं असलं राहिली काय तू? काम धंदा मला एकल्याला करायला लावून निवांत इथं बसली दडून होय घरात. हा?
तुमच्या घरात तर बसली इथं
दडून कसा काम करतोय कसा बघतोय बघा बसली का इथं तू? हो.
तुम्ही सुधरत नसता वय.
मी सुधारत नाही, तू नाही सुधारली.
पप्पा जा जा ते गेलेलं गप्प बसा.
हं. काय गेलं?
आता सारखं भांडणं भांडणं करून मम्मीला पण तुम्ही घरातनं बाहेर काढलं. आता एका जुटीनं राहा की का भांडणं करून काय मिळतंय?
कशाची एका सुटीन राहावा हे न सांगता घरातनं बाहेर निघून गेले.
तुम्हीच बोललाय की हो पप्पा.
हा?
त्यांना सांगता कुठं निघून गेली बाहेर?
मी म्हणतो टाक गुरांचं शेण, टाकते पळस. हा?
तुम्ही नव्हता आधी कामाला जात होता हेच बघत होती का तुम्ही येऊन बघत होता नुसतं?
मग हिला जा म्हणलं, हिनं कशाला घर सोडायला?
चाला येते उभा बोला येतंय तोंडाने येतंय बोलायचं.
हो. हिला काय घरात ठेवायला आता? सगळे भांडी कोणी घासली खरं सांग.
मम्मीनं घासली.
हा, मला कसं म्हणलं म्या घासले ते?
कोण घासत आहे?
नाही पोरासनी काय पण लावाय करायला.
हं? काय पण लाव, माझी लेकर आहे.
लय सांभाळणार मी माझ्या पोरासनी खंबीर आहे.
हं? मग मी सांभाळतोय.
मी सांभाळतो या.
ए रात्री तुम्हाला काय मटण आणलं होतं का नाही?
नाही.
मग काय खाल्लं तुम्ही?
कालवण.
कशाच?
उशीर ना तुम्ही आलता कामासनं, 9-10 वाजता आलता तेव्हा आणलेलं मग.
काय खाल्लं नाही मग ते?
9-10 वाजता करून शिन, 9-10
खाल्लं की पण इतक्या उशीर ना.
हा
वाजता झोपायच्या टायमिंगला करून खाती ती काय? आ
ए दिवस बी आपला आहे ना, रात बी आपली आहे.
उठायचं जावा, तुला उठायचं जावायचं ना.
पप्पा तुम्ही रोज येताय पिऊन आणि इथं तमाशा करताय, तमाशा करताय, काय अर्थ आहे का?
येऊन शिना तमाशा लावला इथं.
हा काय करणार म्हणजे
मग काय करायचं? हे बाय पाक डोक्यावर चालली.
कुठं चालली ती डोक्यावर?
मग
आल्यापासून इथं गपची बसले, तुम्हाला काय बोलले सुद्धा नाही तर तुम्ही करताय तिला.
मला ढकलून दिले, तुला दिसलं नाही तुझ्या आईला?
कधी?
आता
आता ती म्हणते बाहेर जावा, ढकलून कुठं दिलं?
बाहेर जाऊन मग माझ्या घरात येईल का?
ए उठा म्हटलं तुम्हाला इथनं फार दिसणं, उठा इथनं माझ्यापासनं.
हा
सारखं भांडणं करायचे.
हो
येऊन शिना इकडं तिकडं येऊन
काय केलंय तुम्ही? काय चाललंय तुमचं?
काय चाललंय माझं म्हणजे तू मला कोण विचारणार?
आता कसं वाटलं? रग लागली काय
हा
हा
आता?
कोण विचारणार तू?
कोणी चलून म्हणजे
हा
माहित नाही कोण आहे ती?
विचारणार मला?
माहित नाही रे माझ्या कोण माहित नाही. सांगे मी तू कोण आहे सांग, म्हणजे डोळा उघडू दे, कान उघडू दे, सांग.
तुमचा लेक.
माझा लोक मला बोलतोय काय?
हा मग असं रोज दारू पिऊन भांडणं करायची काय शोभा आहे काय?
काय पाय कशा शोभा?
कशी शोभा
हे भांडणं करते निघून जा म्हणते, तुला दिसत नाही का?
गेला.
हम्म.
आता आजच्यापासून मी तुमचा मालक.
हा?
हा आता तुम्ही भांडणं करायला नाही दोघांनी.
हम्म. हम्म.
आता मम्मीला घेऊन तुम्ही घरी जावा, एकाच्या वाट्याने राहावा.
का? हम्म.
भांडणं जर केले मी दादा काय करेन नाही तर घर सोडून जाईल, तुम्हाला सांगा असू दे तुम्हाला.
हम्म. का
काय म्हणजे?
तुम्ही आता माझे मालक झाला काय?
हा मी दाद्या
हा मग तुमच्या आईला तुम्ही सांगाय, मला काय बोलताय?
तिला सांगितलंय म्या.
काय सांगितलं?
त्यानं मला सांगितलंय म्हणून मी गप आहे, ऐकून घेते नुसतं ऐकून.
हम्म.
त्यानं सांगितल्यापासून माझे मी गप आहे.
हम्म.
काय तुम्ही जावा म्हणते नुसतं तुम्हाला, तुम्ही जावा इथनं. पोरं नुसती
ते मला जावं म्हणते, तो म्हणतोय मेन दादा तुमचं मालक.
हा
हा मग हेच कोण मालक आहे?
ह्याचं आम्हीच.
हा मग हे मला कसं जा म्हणते माझ्याच घरात ना.
आता तुम्ही दोघं एका जीवट्यात राहिल्या, भांडणं बंद केलं.
मग ते कुठे बंद करते? तू मला एकला दाब देतोय का?
हिला सांगितलंय मी, आता काय बोलते काय? तुम्हीच बोलताय एकटं.
हा एकटं म्हणजे काय मी तर अजून बोलतोय काय?
बघ मम्मी.
तुम्ही सुधर घेऊ लेकर एवढंच ज्ञान सांगते ती, जरा घ्या लेकरांकडनं ज्ञान.
तो लेकराला शिकवला असेल तेव्हा लेकर बोलते ती.
आ बारकी नाही ती त्यांना शिकवायला, त्यांचा मेंदू चालतोय.
हा
बारकी नाही ती ती तुमच्यावनी.
काय चालतोय तुझा मेंदू तूच चालवू नको.
हम्म
नीट बसा, पाडचाल माग.
तुला मना येणंच सांगितलं ना?
ना.
मग?
येणं नाही सांगितलं, माझी मी म्हणलोय.
तुझी तू म्हणलाय म्हणजे?
आता आम्हाला येऊन कोण शिकवलं, आम्ही काय बारकाय आता?
लोका लोका, तुम्ही लय मोठं झाला. तुम्ही आता कुठं बारकस नसतं, बारक राहिला आता. आता तुम्ही माझ्यापेक्षा मोठं झाला. तुम्ही आता मलाच कोण नाही.
तुमच्यापेक्षा नाही हो. नाही हो पप्पा, तुम्ही ती दारू ही प्यायची सोडून द्या.
हा?
आम्ही पण आहे तुमचं मी दाद्या.
हम्म.
दारू द्या सोडून. आपण आता मम्मीला पण घरी घेऊन जा. भांडणं करण्यात काय अर्थ आहे का, तुम्ही सांगा.
भांडतंय कोण?
तुम्हीच म्हणताय गेला घरात नाही म्हणजे. कोण म्हणतंय म्हणते मग हे गेली.
मग तीच म्हणते. कुठे गेली ते? घर सोडलं आणि बापा माझ्या घरात येऊन बसली. कुठे गेली?
त्यांचं हेच आहे की काय ते.
नाही, ते बाप भाव येत होत की काल फोन केलता, कुठे गेली?
माझ्या बापाकडे जाऊ नका, आईकडे जाऊ नका.
हा? हो.
काय, माझ्या आई बापाकडे जाऊ नका, भावांकडे
गप.
यायची होती, कुठे गेली तुझ्या आईच्या आई बाप?
जाऊ नका. सांगितलेलं काय येऊन
हा?
भांडणं करू नका दोघं जण तुम्ही.
येतय बाबा तमाशा करतय इथे बिनकामाचं.
आणि तुम्ही पहिले दारू प्यायची सोडून द्या.
सुधीत बोलायची हिंमतच नाही.
हम्म?
सुधीत बोलायची ना हिंमत नाही तुमच्यात माझ्यासंग.
हम्म. होय, कुठे गेली ती तुझी यायची ती खरडी भांडी कुठे आहे ती खरडी भांडी?
काय नजरेला नजर तुमची नाही. कारण की माझे कुठं कुठं कसं आहे ना ती. तुम्हाला काय करायचं?
हा?
काय करायचं तुम्हाला?
काय म्हणजे फोन केलाय, माझा भाऊ यायचा आहे, धावतीस कुठं आहे? कुठं आला ते?
गबसा घ्या हो पप्पा आता तर.
हा?
गबसा.
आम्हाला असं शर्ट धरून ओढते काय तू आता?
कोणी पे सांगतो तुम्हाला सारखं? कोण पे सांगतो
हा?
गबस गप.
जाऊन शिना पिऊन येता या चार पैसे कुठं ती सगळं घालून शिना ठेवलं.
ए आई,
आ,
हा?
पडचं.
काय केलं तुम्ही?
कोणाचं चार पैसे उद्या कमी पडलं तरी खरं एक कोण पेत बस मला.
हा?
गबसा, आता भांडणं करू नका. गेलं गेलं, जाऊ द्या. आता किती वेळा सांगू?
कशाचा?
हा.
ए, माझा हात सोड. घे बाजूला तुझा हात.
या इकडे.
घे बस, सोड ना हात. मारताय मला तुम्ही सगळेजण. होय, मी केलाय होय.
नाही हो मारत. नाही.
हं?
नाही.
मारताय तुम्ही सगळे मला.